सविस्तर वृत्त असे की, मौजे बेडकीपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे राष्ट्रीय महामार्ग विस्तारीकरण तसेच सीमा तपासणी नाका आर टी ओ चेकपोस्ट उभारणीसाठी आमचे जीवन जगण्याचे साधन असलेली शेतजमीन देणारे आदिवासी शेतकरी असून शासनाच्या नियमानुसार प्रकल्पग्रस्त आहोत. आम्हाला सदर तपासणी नाक्यावर नोकरी देण्याचे शासनाचे प्रतिनिधी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्यासोबत झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका उभारणी व कार्यान्वित करण्याचे काम सदभावना इंजिनिअर कंपनी या ठेकेदारा कंपनीला देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांच्यात झालेल्या करारानुसार सीमा तपासणी नाका प्रकल्प येथे ग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांसाठी जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी तयार केलेल्या यादीनुसार एकशे तीस प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यात यावी बाबतचे प्रस्तावना देण्यात आले व त्यानुसार सदर सद्भावना इंजिनिअर कंपनीचे प्रस्ताव मान्य करून सन दोन हजार चौदा साली प्रकल्प बाधित आदिवासी शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नोकरीत सामावून घेतले. मात्र प्रामाणिकपणे व मेहनत करूनही प्रकल्पग्रस्त आदिवासी कर्मचाऱ्यांना पोस्टद्वारे नोटीस देऊन अचानक कामावरून निलंबित करण्यात आले असून त्यांच्या जागी बिगर प्रकल्पग्रस्त तसेच परप्रांतीयांना काम देण्यात आले आहे. असे अनेक प्रकल्पग्रस्त आदिवासी कामगारांच्या बाबतीत घडले आहे आणि होत आहे. हे सर्व व्यवस्थापक सुबुद्धीने करत आहेत. छाटणी केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घ्यावे असे सदरच्या निवेदनात म्हटले होते. त्यानुसार आज सीमा तपासणी नाक्यावर प्रकल्पग्रस्त व कामावरून काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांनी सद्भावना कंपनीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. सदरच्या आंदोलनात सय्यद धुडजी गावित, पावला कांतू वळवी, कुश गिरजी गावित, याकूब सय्यद गावित, इसाक मगन गावित, रणजित देवजी गावित, शिमोन इलामाजी गावित, मगन नाथ्या गावित सहभागी झाले होते.